राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन करून गणरायाला निरोप देताना विसर्जन मिरवणुकीमध्ये शांतता प्रस्थापित करणाऱ्या गणेश मंडळांचा सन्मान करावा आणि एक आदर्श पायंडा पाडावा, यासाठी मंगळग्रह सेवा संस्था आणि व्हॉइस ऑफ मीडियानं पुढाकार घेतला होता. अमळनेर येथील दगडी दरवाजासमोर असलेल्या भव्य व्यासपीठावर आदर्श गणेश मंडळांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान शहराची शांतता अबाधित राहावी यासाठी कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन करणाऱ्या गणेश मंडळांच्या सातव्या, नवव्या आणि 11 अर्थात अनंत चतुर्दशीच्या दिवशी सन्मानपत्र देऊन यथोचित सन्मान करण्यात आला. या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. अमळनेर शहरातील सर्व गणेश मंडळांनी मंगळग्रह सेवा संस्था आणि व्हॉइस ऑफ मीडियानं केलेल्या आव्हानास प्रचंड प्रतिसाद देऊन मिरवणुकांमध्ये जोश आणि होशचा समन्वय साधला. त्यानुसार मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील, माजी आमदार डॉक्टर BS Patil, माजी आमदार शिरीष चौधरी, उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा, मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष तथा व्हॉइस ऑफ मीडियाचे विभागीय अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, SN Patil, Girish Kulkarni, Suresh Baviskar, Dilip Bahiram, Anil Ahirao, Prakash Mekha, V V Kulkarni, Hiralal Patil, Madhuri Patil, Sulochana Wagh, advocate VR Patil, SD Deshmukh, Yogesh Mundade, Vinod Agarwal, Lalchand Sainani, Vijay Maheshwari, Pravin Jain, Pankaj Mundade, निवृत्त न्यायाधीश गुलाबराव पाटील, प्रशांत निकम, अमय मुंदडा, जितेंद्र जैन, नीरज अग्रवाल, सुभाष चौधरी, भाऊसाहेब देशमुख आदी मान्यवरांच्या हस्ते गणेश मंडळांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. मिरवणुकीदरम्यान कर्तव्य बजावणाऱ्या पोलीस बांधवांसाठी सातव्या आणि नवव्या दिवशी चहा, नाश्ता आणि पाण्याची तसेच 11व्या दिवशी जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. यशस्वीतेसाठी मंगळग्रह सेवा संस्थेचे सेवेकरी आणि व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा संघटक जयेश कुमार काटे, साप्ताहिक विंगचे जिल्हाध्यक्ष संजय सूर्यवंशी, व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुका अध्यक्ष उमेश काटे, उपाध्यक्ष गौतम बिराडे, सचिव जितेंद्र पाटील, कोषाध्यक्ष रवींद्र मोरे, सहसचिव ईश्वर महाजन, सल्लागार विवेक पाटील, उमेश धनराडे, धनंजय सोनार, जयंत वानखेडे, मिलिंद पाटील, बापूराव ठाकरे, अजय भामरे, नितीन पाटील, राहुल पाटील, रजनीकांत पाटील, रवींद्र बोरसे, उमाकांत ठाकूर, कमलेश वानखेडे, मधुसूदन विसावे, सुखदेव ठाकूर, शरद कुलकर्णी, प्रकाश जैन, BL Patil, Dinesh Naik, Vishal Mairale, Prasad Joshi, Dayaram Patil, Bharat Patil, Kiran Chavan आदी पदाधिकारी यांनी अनमोल सहकार्य केले. यावेळी शिवप्रेरणा गणेश मित्र मंडळ, RK नगरचा राजा, स्वामी मित्र मंडळ, महात्मा ज्योतिबा फुले मित्रमंडळ, श्रीराम गणेशोत्सव मंडळ, मंगाली माता मित्रमंडळ, श्रीराम गणेशोत्सव मंडळ, लक्ष्मीनगरचा राजा, राजग्रुप गणेश मंडळ, अमलेश्वर नगरचा राजा मित्रमंडळ, शिवशंभू गणेश मंडळ, ओम साई राम मित्रमंडळ, जय भवानी मित्रमंडळ, ओम साई राम मित्रमंडळ, संत सावतामाळी गणेश मंडळ, इच्छादेवी चौक मित्रमंडळ, राजे संभाजी गणेश मंडळ, महाराणा प्रताप गणेश मंडळ, ओम साई सेवक गणेश मंडळ, गणराया मित्रमंडळ, विजयकला मित्रमंडळ, बालाजी गणेश मित्रमंडळ, सम्राट पवन चौक मित्रमंडळ, संत सावतामाळी मित्रमंडळ, मंगलेश्वर गणेश मंडळ, ओम मित्र मंडळ, शिवराय मित्र मंडळ, जाणता राजा मित्र मंडळ, भगवा चौक गणेश उत्सव मंडळ, नवयुवक मित्र मंडळ, टिळक गणेश मंडळ, नगर परिषद कर्मचारी मित्रमंडळ, शिव सप्तशृंगी कॉलनी पिंपरी गलीचा राजा मित्रमंडळ, श्रीकृष्ण मित्रमंडळ, कालभैरव मित्रमंडळ, केशवनगर मित्रमंडळ, शिवमुद्रा गणेश मंडळ, प्रतापकुमार गणेश मंडळ, सिद्धिविनायक गणेश मंडळ, सद्गुरू मित्रमंडळ, त्रिमूर्ती गणेश उत्सव मंडळ, न्यू प्लॉट गणेश मंडळ, जय झुलेलाल गणेश मित्रमंडळ, एकता मित्रमंडळ, जयशंकर मित्रमंडळ, जय शिव मित्रमंडळ, कृषी उत्पन्न बाजार समिती गणेश मंडळ, जय बजरंग गणेशोत्सव मंडळ, मंगलमूर्ती गणेशोत्सव मंडळ, गजानन बाबानगर मित्रमंडळ, जय जिजाऊ मित्रमंडळ, भोईवाड्याचा राजा माऊली मित्रमंडळ, गणराज मित्रमंडळ, शिवशाही मित्रमंडळ, महावितरण विद्युत मंडळ, जय झुलेलाल मित्रमंडळ, सूर्यमुखी मित्रमंडळ, अष्टविनायक मित्रमंडळ, हरिओम गणेश मंडळ, मच्छी मार्केट मित्रमंडळ, साने गुरुजी सांस्कृतिक मित्रमंडळ, युवा बालाजी मित्रमंडळ, युवाराजे शिवाजी मित्रमंडळ, शिवछत्रपती सानेनगर तांबेपुरा मित्रमंडळ, जगदंब ग्रुप पिंपळे रोडचा राजा, युवा कोंडाजी मित्रमंडळ, बाबा गँगचा राजा, ट्रक टर्मिनल शॉपिंग कॉम्प्लेक्स मित्रमंडळ यांचा सन्मान करण्यात आला आहे. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.